तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे शिंगाल्या पकडण्यासाठी. बघा शेतामध्ये पाणी तुम्हाला दिसते, बघा दोन मुली पकडताना दिसतात. तर इकडे मुलंसुद्धा आहेत. हे बघा ह्या साईडला पण सुद्धा मुली आहेत, त्या तिकडे तिकडे जालासुद्धा लावते तो बघा प्रचित. तर मित्रांनो आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ही व्हिडिओ मित्रांनो मोठी होणार आहे, पण व्हिडिओ एकदम भारी होणार आहे, कारण तिघा चौघांनी जाले लावलेले आहेत, त्या शिंगाली मिळणार आहे. हे बघा इकडे मुली आहेत अर्ध्यात. तर ही अशी व्हिडिओ तुम्हाला पावसाळ्यातच बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू, जास्त वेळ घेत नाही. कोणाकोणाला किती शिंगाल्या मिळाल्या ते तुम्हाला मी आता दाखवतो. चला बघूया आपण. ते बघा तिकडे मुलीसुद्धा आहेत. पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. बघा इकडे जाला लावलेला आमचा सचिन आहे तिकडं. बघूया किती शिंगाले आहेत मित्रांनो. ते बघा शिंगाले शिंगाले आहेत. त्याच्यात जाल्यात बघा किती शिंगाले मिळाले आहेत. बघा पूर्ण इथे जाला लावलेला आहे. शिंगाली बघा वर पण चढले, भरपूर शिंगाली चढते मित्रांनो. पहिल्या पावसाची सुरुवात. बघा शिंगाले आता त्याला भेटलेले आहे. ह्याच्यात डब्यात सुद्धा आहे बघा, भरपूर शिंगाले आहेत. आणि बघा ह्याच्या हातात सुद्धा शिंगाली काढते बघा तो. दाखवा सचिन, ही बघा शिंगाली, ही बघा शिंगाली एक नंबर साईज.
हे पहा,
अजून जाल्यात सुद्धा आहेत का सचिन? आहेत शिंगाल्या?
आहेत आहेत, भरपूर आहे.
अरे वा, ही बघा, ही बघा शिंगाली.
हे बघा,
ह्या बघा मित्रांनो, ह्या बघा किती शिंगाल्या अडकलेल्या आहेत जाल्यात.
फाटलेला त्याला लावलेला आहे.
तो आता काढते तो एक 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 एक. तर आज जाम शिंगाली चढले मित्रांनो. पुढं पण आहे बघा, एकच जावला लावला झाला सचिन.
हो, आणि तो बी एखादा नवीन आले तो, पण त्याचे बारीक गुत्त ते.
हा ही शिंगाली आहे, ही बघा इथं पण आहे.
ही मोठी आहे, जाम चढले आज
मगाशी नाही चढली होती, आता चढली.
ना. आता तरी भरपूर झालं ना, पाऊस पडला ना आता, इथं हाताने पकडतात.
हा हो त्याच्यात
हा पाराय तो, ही दगड आहेत ना त्याच्यावर मागाशी सात आठ होत्या गमनीची माझी
हा गॉलका झाला असं. हे बघा मित्रांनो शिंगाल्या शिंगाल्या खूपच शिंगाले आहेत.
डायरेक्ट हात टाकला.
हे बघा तुम्हाला दिसत आहेत पाण्यात सुद्धा शिंगाले आहेत. हे बघा मित्रांनो किती शिंगाल्याला भरपूर शिंगाले आलेले आहे वर.
थोडं पण घुसलं तेव्हा भरपूर त्यात बारीक घुसतात, मोठे रिटर्न जातात.
हा हे बघा मित्रांनो इथं छोटी छोटी मुलं बघा शिंगाले पकडत आहेत. तर तुम्हाला दाखवतो. तो बघा तिकडे बालू आहे, तुम्हाला दिसते कोल्याची टोपी घालून. त्या साईडला सुद्धा शिंगाले अडकले. तुम्हाला दाखवतो बघा कसा बालू शिंगाली पकडते. ए रिद्धी शिंगाले आहेत काय? अरे वा, हा बघा, हा बघा तो आमचा बालू बघा शिंगाले पकडते. जाला इकडे सुद्धा लावलेला आहे मित्रांनो. बघा भरपूर जण आलेले आहेत शिंगाली मच्छी पकडण्यासाठी.
हा बघा आमचा बालू. बालू काय भेटला? काय भेटल्यात भेटल्यात. आता यांनी इथं सध्या अंथरून. ही बघा शिंगाली दाखव. ही बघा मित्रांनो जाल्यात बघा शिंगाली कशी अडकले, एक नंबर. तो बघा त्या साईडला सुद्धा आहे एक मुलगा, तो बघा तिथं जाला लावलाय, त्यात पण शिंगाल्या असतील. तर आपण जाऊ बघायला, पहिले ह्याच्यातून काढून घेऊया ही शिंगाली. बघा किती अडकलंय. ह्या बघा मित्रांनो, ह्याच्यात यांनी सर्व काढलेले आहेत मला वाटते शिंगाल्या. तर आता जाल्यातून प्रची चाललास, प्रची चाललेला आहे. बघूया त्याच्यात किती आहेत ते शिंगाल्या या डब्यामध्ये. हे बघा मित्रांनो किती शिंगाले आहेत बघा याच्या डब्यात, भरपूरच मिळालेत त्याला. तर आता चाललेला आहे.
वतून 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 एक.
ए मुलीने तुम्ही काय पकडायला आलेत? अरे वा, हे बघा शिंगाल्या पकडण्यासाठी आलेले. बघा कसे जाला वगैरे लावतात. अरे जाला तो बघा बघा कसा, हे जे जे भरपूर मिळतील हो, भरपूर मिळतील. हा पोरी बघा काय शिंगाल्या पकडतात.
इथं धर नानी, इथं दगड लागतो.
ह्या बघा कशा बघा जाला वगैरे लावतात कसं व्यवस्थित. ह्याच्यात सुद्धा शिंगाली आहे.
नाही पक्का.
तर बघा
होय, घे. लवकर कुठं नेल्या दोन शिंगाले आमच्या.
प्रचीच्या ह्या जाल्या सुद्धा शिंगाल्या असतील. तो आता ती बघा, ती बघा मित्रांनो, ती बघा शिंगाली
स्वराज काठी कुठं आहे, स्वराज?
टाकली.
धोका कुठं ते झाले?
काशीच्या मोठा नाही होत होता, काशीने भरला डाबरा.
होय, तिकडे भेटल्या शिंगाल्या.
शिंगाली काढली त्यांनी, त्याच्यात टाकली.
बघितला डाम.
तर बघा मित्रांनो तुम्हाला दाखवेल बघा शिंगाली. ही बघा शिंगाल्या भरपूर मिळाले आहेत. बघा मित्रांनो कसा काटा, काटा डेंजर असतो शिंगालीचा,
चालत लावताना
व्यवस्थित काढावा लागतो तो काटा. तर अडकतं भरपूर ती झाल्यात.
आपण अन्वयला बोलायचं.
दाखवा टाकली त्याच्यात मित्रांनो.
हा काय काम पाका गेलाय.
अशी दाखव दाखव. ये आई बघा मित्रांनो शिंगाली बघा, एक नंबर. भरपूरच मिळाली. तिकडे पुढे मला वाटतंय हा कुठे दिसत नाही आहे का, बघूया आपण. झाल्यात. प्रचित बोलते संपल्या शिंगाल्या सर्व. आता आता चाललेला आहे घरी चाल घेऊन. बघा मित्रांनो बालू आता शिंगाल्या मिळाल्या तुम्हाला दाखवते तो पिशवीमध्ये इथे. हा बघा शिंगाल्या, ही बघा बघा दाखवलं आता बघा कसा ओतून तुम्हाला. अरे वा, बघा, अडकून झाले मित्रांनो. ही बघा शिंगाल्या, तीन साईज बघा, बघा 3-4 शिंगाल्या आहेत, पण बघा मस्त आहे.
साईज बघा. 50च्या 50च्या पाहिजे काय?
हे बघा, तो कोणाला पाहिजे असेल तो विकतो सुद्धा तो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि हा बघा इकडे आमचा सागर सुद्धा आहे. सागरला बघा एक जबरदस्त मला वाटतं मोठी शिंगाली मिळाली, पिशवीमध्ये आहे त्याच्या. अरे वा, एकच शिंगाली आहे, पण शिंगाली बघा किती मोठी आहे. बघू सागर, अरे ही बघा तुम्हाला दाखवते आता मी शिंगाली बघा किती मोठी शिंगाली आहे ह्याच्यात.
कसली भेटलोय.
सर्वात मोठी मला वाटते ही शिंगाली असेल.
ही मध्ये कोण आलं माझ्या तुटला हाताच्या आरक्षण त्या वरती आलेलं आहेत ना कोण ताराय गेली.
ही बघा मित्रांनो, आजची सर्वात मोठी शिंगाली आहे ही. कशी उडते मित्रांनो, पलते ती. पहा किती मोठी शिंगाली आहे.
तू कपडे हे बदलतोय का मग?
माझ्या मित्रांनो सागरची झाला तो बघा, सागर शिंगाली बघा किती मोठे मोठे, त्याला फक्त मोठी शिंगाली येते. त्याला आपण पिशवी घेऊन जाऊया. ही बघा मित्रांनो शिंगाली बघा, सागर दाखव, एक नंबर शिंगाली ही बघा, एकदम मोठी साईज. टाक पिशवी टाक. हा मित्रांनो शिंगाले जाल बघा इथून असं पूर्ण लावलेलं आहे त्यांनी, बारीक बुचा आहे ती पूर्ण त्या टोकापर्यंत लावलेला आहे. तर तुम्हाला अरे हे बघा ना दोन मिळाले आहेत.
दोन.
हे बघा मित्रांनो याच्यात दोन शिंगाले आहेत. या बघा, बघा ते, बघा ते पकडतात बघा कशा, हे बघा कशा पकडतात. हे पकडा पकडा, बघा कशा गोंती घेऊन पकडतात त्या.
महिला तर
त्या बघा त्यांना भेटतीलच.
भेटली.
पाग घेऊन आलेला आहे सागर, पांडे आमचा पाग घेऊन आलेला आहे. चला जाऊया आता, बघूया किती मिळते पागात मच्छी. बघा जाला कसा पाग आणलेला आहे, बघा पाग कसा घेतोय खांद्यावर तो.
होय, तिकडं आता झाडं बिडं लावूया.
ए बाजूला
पाऊस पाऊस पडते.
हे बाजूला अरे
बाजूला हो.
मार इथं, हा इथं मध्ये मार. बघा मित्रांनो पांड्या पाग कसा उडवतोय, एक नंबर.
आला जोरात आला उडी. आणि काढशील
तर बघूया शिंगाली आहे काय. पाऊस सुद्धा जोरात आलेला आहे,
मी नाही.
तर तो खेचल बघूया आहे काय शिंगाली.
या मम्मी आली तुमची.
चला चला बाजूला वा. आता बघा शिंगाल्या शिंगाल्या आलेल्या आहेत त्याच्यात.
किती उठला? हा, okay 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 okay.
चला इकडून आपण बघूया, ह्या साईडून तो खेचतोय आणि छत्रीत कोण सर्व यायला बघतात.
अरे हो रे हो रे,
आणि शिंगाल्या शिंगाल्या मित्रांनो आहेत मला वाटतंय. बघा या बघा इकडे
काय हा नाचतंय नाचतंय रे.
शिंगाल्या शिंगाल्या मित्रांनो जाल्यात आले मला वाटतंय. पाऊस खूप आला म्हणजे शिंगाल्या येणार नक्की.
इथं होत्या सगळ्या जमा सगळ्या शिंगाल्या.
ना
बघूया या पागाचा. ह्या बघा आई मित्रांनो, ह्या बघा किती शिंगाल्या.
शिंगाल्या किती आले मग
तिथे आला ना पाऊस आला तो बघा.
ह्या बघा पावसात शिंगाले. ही बघा एक दोन शिंगाले आलेले आहेत. ही बघा एक एक सुटली मित्रांनो मला वाटतंय.
एक कुठं
ही बघा एक एक पडली मला वाटते, दोन होत्या, भेटेल ती नंतर.
ते एक तर सोडवा.
ही बघा शिंगाली एक नंबर, ही बघा.
एक ते आलेले आहे आणि दुसरी एक बघा कसं काय आहे ती एक शिंगाली इथे आहे हे बघ.
अरे वा, ही बघा एक हाय हाय ती गेले नाही, शिंगाली आहे ती.
चढते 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 रात्री चढत दारू ते कुठं बघा तरी एखाद कुठे जुना बिना असला तर.
काय?
ते बघ रात्री चालेल शिंगाली, पाऊस पडला ना आता रात्री गॅरंटी शिंगाली.
दुसरा पाक मारलेला बघूया ह्याच्यात काय मिळतंय काय.
ठीक आहे, लावतंय. आल्या. ह्या बघ, ह्या बघ.
काय नाही मित्रांनो ह्याच्यात
ह्याच्यात असला ना तर एक तरी.
ना. तर चला हे बघा आता शिंगाली ह्याला मिळालेली आहे.
चढल तो आणि सगळी भरती चढल. जबरदस्त. चांगलाच काम केलं तरी रे.
कुठे ह्या ढावाला?
नाही.
काशूला दाखव.
जाला लावला तो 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 पण तुझाच आहे तो.
हे बघा कसे दाखव. हे बघा पूर्ण भरलेला आहे ड्रम त्याचा.
कुठला? तो लावलास तो. मग तो कोणचा आहे?
बालूच आहे.
तर चला आता आपण चाललेलो आहोत मित्रांनो.
तो बालू
तर आज आपल्याला शिंगाल्या मिळाल्या तेवढ्या. सर्व चालले.
भरती आपली ना.